ठीक.
बरोबर आहे ना?
एक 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 प्रश्नाचं उत्तर घ्यावं, सगळे एकदम उठताय तुम्ही.
नाही, पण आता कामगारांचा पगार कुठल्याही परिस्थितीत झाला पाहिजे 10 तारखेला. आम्हाला ते लोकांना तोंड द्यायला लागतं. हा, आणि सगळे आंदोलनांनी थांबली पाहिजेत कामगारांची कुठल्याही परिस्थितीत. आणि त्या मॅडम आल्यात त्या विचारा मॅडम, अध्यक्ष मॅडम त्यांना बोलवा तो, नाही तर परत आम्ही
आज महानगरचा मग तो ऐका ना सर, एक मिनिट.
सर, माझ्याकडे असलेल्या माहितीनुसार आपण टोटल 11 किलोमीटरचा पॅच आहे आपला. सर, आपण बोलल्याप्रमाणे 8 किलोमीटर 8.
5.5 kilometre hard rock असा आपण रेट पकडलाय ना, बरोबर ना?
exactly.
मग हार्ड रॉक किती आहे?
सर, आपण हार्ड रॉक घेतलाय 3 kilometre.
Hard rock 3 kilometre.
Yes, आणि 8 किलोमीटर आपण ऍक्च्युली सर कसं आहे, आपण जे एस्टिमेट बनवतो म्हणजे आपण जे estimate.
Malnaka internal road, Samitra Nagar internal road, Vishwanagar area, हे सर्व जे आहे ना, हा हार्ड रॉकच आहे ना?
हा हार्ड रॉक आहे निमेश, बरोबर आहे. कारण स्तंभाच्या खालचा जो भाग आहे हा सॉफ्ट आहे.
मग मला सर माझ्या माहितीप्रमाणे सॉफ्ट रॉक कमी आहे, 5.5 किलोमीटर पेक्षा कमी आहे आणि त्याचा रेट
की ही एनओसी किती महिन्यासाठी दिलेली आहे? ही एनओसी किती महिन्यासाठी दिलेली आहे?
नाही, नाही, ही आम्ही एनओसी दिलेली आहे ती योग्य.
नगरपालिका जिवंत राहण्यासाठी कुठे ना कुठेतरी जनमानसातली आणि अंतर्मनातली कळकळ म्हणून मी हे बोलतोय. आज कोणी तुम्ही कर्मचाऱ्यांमध्ये सांगा, हे माझ्या हातात एस्टिमेट आहे, 4 शौचालयांचं मिळून एक एस्टिमेट केलेला आहे. का नाही विभागवार तुम्ही लिहून दिलं? जर एखादं तुमचं स्वातंत्र्य लक्ष्मी चौकातलं जर एस्टिमेट आहे तर त्याला तुम्ही जोडलेलं आहे, कोकण नगरचं जोडलेलं आहे, पर्याचाळीतलं शौचालय जोडलेलं आहे, असं का केलेलं आहे? काय त्याच्या मागचा उद्देश आहे?
तो असं झालंय का?
माझ्या हातातच एस्टिमेट.
हो ताई.
ही बघा, मी खोटं नाही बोलत आहे. सर्व पत्रकारांना समजलं पाहिजे, सभासदांना समजलं पाहिजे, ही एवढी एस्टिमेट आहे आणि ह्या एस्टिमेट मध्ये 4-4 शौचालयांची एकत्र एस्टिमेट आहे. याच्यातली विभागवार तुम्हाला एस्टिमेट कुठलं मिळणार आहे, कुठल्या शौचालयाचं किती काम झालंय हे समजू शकत नाही. ह्याच्यावर तुम्ही वानखडे साहेब सांगू शकता का कुठल्या विभागाचं कुठल्या ह्याच्यात काम झालं? आणि माहिती विचारायला गेल्यावर अतिशय उर्मट भाषेत कर्मचारी बोलतायत. नगर माझं तर विचार साहेब तुम्हाला म्हणणं आहे की ह्याच्यात उपनगराध्यक्षाचे अधिकार काय? उपनगराध्यक्षा एखाद्या विषयावर जर कर्मचाऱ्याला बोलवायचं झालं तर तो कर्मचारी येत नाही, तो कर्मचारी माहिती देत नाही आणि त्या कर्मचाऱ्याला विचारायला गेलं की मग वादातीत विषय सुरू होतात. समीर दिवरेकर आज विलन झाला.
ही वस्तुस्थिती आहे. आणि ही वस्तुस्थिती बोलायची झाली तर समीर तिवरेकर वाईट. अरे या Ratnagiri शहराला संस्कृतीचा एक पायंडा आहे. इथे खूप नगरसेवक चांगले होऊन गेले, खूप नगराध्यक्ष चांगले होऊन गेले, पण अशी ही वेळ ही पहिल्यांदाच आली. या कर्मचाऱ्यांना इथला नगरसेवक हा आता वाईट ठरायला लागलेला आहे. पण असं कोणीही समजू नये, या नगरपालिकेचा हा वारसा आहे आणि हे काढलेली कामं ही 100% चुकीची आहे. ह्याच्यावर कोणीही मला सांगावं की ह्यातलं एक एस्टिमेट काढावं आणि एका विभागातल्या शौचालयाचं काम किती रुपयाचं झालंय. आणि आम्ही बोलल्यावर वाईट ठरतोय,
आमच्या शौचालयाची कामच नाही झाली तिन्ही पण.
तरी सुद्धा मांडवीतल्या शौचालयाचं ह्याच्यात बिल आलाय.
मग ते कसं?
मॅडम, ह्याची चौकशी लावा ना सगळ्या.
आणि ही वस्तुस्थिती आहे, मी खोटं बोलत नाही आहे. ह्याच्यातला कुठल्याही कर्मचाऱ्यानं किंवा इंजिनियरने ह्याच्यात यावं आणि 4 शौचालयाचं एक बिल केलेलं आहे आणि सगळी बिलं आहेत ना ही 5 लाखाच्या आतली आहेत, ती टेक्निकल सँक्शन याची घेण्याची आवश्यकता नाही.
आधी चार शौचालय लावले, आधी चार.
या सगळ्या कामांची आपण चौकशी लावूया आणि संबंधितांवर कारवाई करूया.
तसंच अध्यक्ष महोदय.
आणि जे जे टेंडर कॉन्ट्रॅक्ट.